शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, खुशखबर. मित्रांनो, 4 जानेवारी 2026, वार रविवार. जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे भाव. मित्रांनो, त्याचबरोबर कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजे अपडेटसुद्धा सांगतो. ती अपडेट पण अशी आहे की CCIच्या खरेदीमुळे देशात आधीच कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारापेक्षा जास्त होते. आता कापूस आयातीवर 11% शुल्क लागू झाल्याने आयात कापसाचे भाव वाढले आहे. त्यामुळे देशातही कापसाचे भाव वाढणार आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी CCIने कापूस खरेदी केला आहे. आता संकटातील उद्योगांसाठी आंतरराष्ट्रीय बाजारातील भावाने कापूस विकावा, असे केले तरच उद्योगांना दिलासा मिळेल. अतुल गणात्रा, माजी अध्यक्ष, कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया यांचे मत. तर त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, खास करून आयात शुल्क वाढवल्याने कापसाच्या दरात काही प्रमाणात वाढ झाली. यामुळे खाजगी बाजारात कापसाची आवक वाढू शकते. मात्र पुढे कापसाचे दर कसे राहतील याबाबत अद्याप सांगणे कठीण आहे. मात्र शेतकऱ्यांसह जिनर्सला देखील भाववाढीमुळे दिलासा मिळाला आहे. प्रदीप जैन, संस्थापक अध्यक्ष, खानदेश जिनिंग असोसिएशन यांचे मत. तर मित्रांनो, आयात शुल्कामुळे कापसाच्या दरात काही ठिकाणी 300 तर काही ठिकाणी 500 रुपयापर्यंत वाढ झालेली आहे. कापूस उत्पादकांना दिलासा आहे. खानदेशात भाव 7400 पार गेले तर संक्रांतीपर्यंत शेतकऱ्यांचे वेट अँड वॉच सध्या धोरण आपल्याला दिसत आहे. सद्यस्थितीचा ताजा विचार केला तर सिंधी सेलू मित्रांनो 7910 रुपये जास्तीत जास्त, हिंगणघाट 7985 रुपये, उमरेड 7650 रुपये, देऊळगाव राजा 7585 रुपये, अकोला जास्तीत जास्त 8010 रुपये, अकोला बोरगाव मंजू जास्तीत जास्त 8010 रुपये, पारशिवनी जास्तीत जास्त 7650 रुपये, जालना जास्तीत जास्त 8010 रुपये, भद्रावती जास्तीत जास्त 7725 रुपये, समुद्रपूर जास्तीत जास्त 7650 रुपये, अमरावती जास्तीत जास्त 7650 रुपये, धारूर बीड जास्तीत जास्त 7506 रुपये, तर बीड या ठिकाणी मित्रांनो 7500 रुपये, अकोट अकोला 7900 रुपये, तर मानवत येथे 7800 रुपयाच्या पुढे काही ठिकाणी कापसाला भाव गेलेला आहे. मित्रांनो, ही होती ताजी आनंदाची बातमी, दिलासादायक बातमी. अशाच माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. या व्हिडिओला जाताना नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.